आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आता ऐकूया यातील प्रकरण 13वं, श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचं स्वरूप, याचा भाग 8वा. स्वामींच्या संप्रदायातील गुरुगुह्य मार्गाबद्दल काही थोर ग्रंथातील आणि थोर व्यक्तींचे आधारादाखल उतारे आता आपण ऐकणार आहोत. एकनाथी भागवत, काही महत्त्वाचे वेचे. सारासार निवडिती जनी, त्या हंसावरी हंसवाहिनी, बैसली सहजासनी अगम्यपणी अगोचरू. ते परमहंसी आरूढ, तिसी विवेकहंस जाणती दृढ, जवळी असता न देखती मूढ, अभाग्य दृढ मतिमंद. वाग्देवता किंवा वागीश्वरी हिला हंसवाहिनी का म्हणतात याचं कारण इथं नाथांनी स्पष्टपणे विशद केलं आहे. सोहम हंस या प्रणवावर ती आरूढ होऊन प्रकट होते. हंस हे तिचं वाहन असून त्याच्या आधारानंच ती वाचेच्या द्वारा प्रकट होते. तिचा शोध हंस मार्गानंच मुळाकडे जाऊन घेतला पाहिजे. विवेक हंस तिला जाणतात व मूर्ख, मूढ आणि मतिमंद जवळ असूनही तिला ओळखीत नाहीत. 10व्या अध्यायातील महत्त्वाच्या ओव्या अशा. तेव्हा ब्रह्माहमस्मी लक्षण, तेही हो लागले क्षीण, सोहम हंसाची बोळवण, ते संधी जाण होतसे. तेथ देहींचे गेले देहपण, जन्म मरणा आले मरण, विश्वाचे न दिसे भान, आनंद घन कोंदला. 11व्या अध्यायात 11 पूजास्थानं सांगितली आहेत. त्यात वायूचं पूजन सांगितलंय. प्राणाचे गमनागमन, तेथ सोहम हंसाचे नित्य ध्यान, तेची करिता नित्य सावधान, हेची पूजन वायूचे. मद्रूपे दृढ भावन, वायूचे जो करी आपण, ते पवनाचे पूजन पूजास्थान सातवे. 12व्या अध्यायात सुरुवातीला सद्गुरुस्तुती केली आहे. त्यात वसंताचं रूपक केलं आहे. त्यात ही ओवी पहा. जाहल्या वसंताचे रिगवणे, वृक्ष आडवे फुटले तेणे, सोहम भावाची सुमने तेणे गुणे विकासली. तेथे मोक्ष सुखाचे घड, डोलता दिसे अतिगोड, तेणे जीवाचे पुरत कोड, करीतो घुमाड सोहम शब्दे.
मागे म्या सांगितली गोष्टी, प्राणापान रुसल्या पाठी, दोघा अद्यापि नाही भेटी, महाहटी छांदस. त्या दोघांसी करी बुझावण, तो माझा पढियंता तू जाण, त्या सर्वस्व दे मी आपण, योग साधन या नाव. आज्ञाचक्र भ्रूस्थान, ते याहून वेगळे जाण, तेथे वाचेसी नाही गमन, हंसलक्षण योग्याचे. आज्ञाचक्र अति अवघड, नुघडे काकीमुखाचे कवाड, न चले प्राणांची चडफड, मार्ग अतिगूढ लक्षेना. ते आज्ञाचक्र गा द्विदळ, केवळ हंसाचे राऊळ, तेथ पावावया योगबळ अतिप्रबळ पाहिजे. हे स्थान पावावयासाठी योगी झाले महाहटी, अभ्यास करिता अतिसंकटी, तेही शेवटी न पावती. हे पावावया माझे स्थान, अतिगुह्य आहे अनुष्ठान, सोहम हंसाचे साधन, सावधान जो साधी. प्राणाचे नि गमनागमने, सोहम हंसाचे नि स्मरणे, सावधाने जो साधू जाणे, तेणे पावणे हे स्थान. त्यासीची पवनजयो घडे, तोची आज्ञाचक्रा माझी चढे, तेथुनीही मार्ग काढी पुढे, अतिनिवाडे अचूक. एकनाथी भागवतात अध्याय 13व्यामध्ये हंसगीता या नावाने फारच उच्च दर्जाचा तत्वबोध आला आहे. सत्यलोकात ब्रह्मदेवाला त्याच्या मानसपुत्रांनी सनकादिकांनी प्रश्न विचारला, परंतु ब्रह्मदेवाला त्याचं उत्तर देता येईना. तेव्हा त्यानं भगवंताची प्रार्थना केली. त्यावेळी भगवान तिथं हंसरूपानं प्रकट झाले आणि त्यांनी शंका निरसन केलं, असा भाग आहे. प्रश्नाचं स्वरूप असं आहे, चित्त आणि विषय यांचे संबंध इतके दृढ आहेत की चित्तातून विषय म्हणजे विषय वासना काही केल्या काढून टाकता येत नाहीत आणि चित्त विषयांचा संबंध तुटल्याशिवाय म्हणजेच चित्त निर्विषय झाल्याशिवाय मोक्ष मिळणं शक्य नाही. तेव्हा याला उपाय काय? या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता हंसरूपानं परमात्मा आला. यात फार मोठा लाक्षणिक अर्थ भरलेला आहे. हंस हा जसा क्षीरनीराचा निवाडा करतो त्याप्रमाणे चित्त विषयांचा निवाडा करून इथं चित्त शुद्ध करावयाचं आहे. परंतु हे कार्य सोहम हंसा या साधनानं होतं.
हे इथं सहज सूचित केलं आहे आणि हाच उपाय पुढे नाथांनी सुबोध रीतीनं स्पष्ट करून सांगितला आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.